भाजपने अजित पवारांना क्लीन चिट देऊन त्यांचे जप्त केलेले 1000 कोटी रुपये त्यांना परत दिले आणि त्यासोबतच 2.5 वर्ष बेकायदेशीर निर्णय घेणाऱ्या राहुल नार्वेकर यांना पुन्हा विधानसभा अध्यक्ष बनवून भाजपने जनतेला इशारा दिलाय की निवडणूक संपल्यावर आम्ही जनतेला किंमत देत नाही. पुढची 5 वर्ष भाजपला जे वाटेल ते भाजप करेल, कारण भाजपकडे EVM आहे. भाजपला बहुमत EVMने दिलं आहे, जनतेने नाही.
अध्यक्षांची निवड जी झाली नार्वेकरांची, म्हणजे जुन्याच अध्यक्षांची निवड, राहुल नार्वेकरांची निवड झाल्यावर सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी त्यांच्या सन्मानार्थ भाषणं केली. या सगळ्या भोंगळ कारभारामध्ये मला अभिनंदन करायचं आहे ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं, कारण राहुल नार्वेकर यांच्या निवडीच्या वेळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे सर्वच्या सर्व म्हणजे 20 आमदार गैरहजर राहिले. त्यांनी गैरहजर राहून राहुल नार्वेकर यांच्या निवडीला असलेला आपला विरोध व्यक्त केला. याबद्दल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं अभिनंदन करायला पाहिजे. खरं तर सगळ्याच महाविकास आघाडीने ही भूमिका घ्यायला हवी होती. सत्ताधारी आपल्या पाशवी बहुमताच्या जोरावर हा अध्यक्ष निवडतायत, पण आम्ही गैरहजर राहून आक्षेप घेऊ शकतो हे अख्ख्या विरोधी पक्षांनी दाखवायला पाहिजे होतं. पण उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडली तर मविआच्या इतर घटक पक्षांनी म्हणजे काँग्रेसने आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने माझी पूर्ण निराशा केली. मला या मंडळींना प्रश्न विचारायचा आहे, कसली भाषणं करत होता तुम्ही आज? जितेंद्र आव्हाडांनी आक्षेप घेतला विरोधकांच्या संख्येची चेष्टा करण्याला, पण बाकी वक्त्यांनी राहुल नार्वेकर यांनी आपल्या पहिल्या टर्ममध्ये म्हणजे गेल्या 2.5 वर्षात जी एक लाजीरवाणी भूमिका बजावली आहे त्याबद्दल एक शब्दही काढला नाही. मित्रांनो, ही गोष्ट मला अत्यंत आक्षेपार्ह वाटते. निदान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने गैरहजर राहून आपला आक्षेप व्यक्त केला, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एवढाही कणा दाखवला नाही की राहुल नार्वेकर यांनी जी ऐतिहासिक चूक केलेली आहे, ऐतिहासिक अक्षम्य भूमिका बजावलेली आहे, तिच्यावर एक शब्दही उच्चारला नाही. मला लाज वाटते या गोष्टी. आज सत्ताधारी पक्षाने, महायुतीने जे काय केलंय ते म्हणजे त्यांनी बदमाशाची, एका बदमाशाची नव्हे दोन बदमाशांची पुनर्स्थापना केलेली आहे. राहुल नार्वेकर यांची वर्तणूक गेल्या विधानसभेतली अध्यक्ष म्हणून ही अध्यक्षपदाला साजेशी नव्हती. यावर विरोधकांनी आवाज उठवायला पाहिजे होता.
ज्या राहुल नार्वेकरांनी गेल्या 2.5 वर्षात संपूर्ण पक्षपाती भूमिका घेतली, अध्यक्षाच्या पदाचा, विधानसभा अध्यक्षाच्या पदाचा परंपरेचा मान ठेवला नाही, अशा राहुल नार्वेकरांना देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने पुनर्नियुक्ती देऊन हे दाखवून दिलंय की आम्ही अशाच प्रकारचं तत्वशून्य राजकारण करणार आहोत. मला महाविकास आघाडीला विचारायचं आहे, गद्दारी हा मुद्दा होता की नव्हता? उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिलं अनुपस्थित राहून की गद्दारी हा मुद्दा होता, त्यांचे आमदार सभागृहात थांबले नाहीत. मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार सभागृहात का थांबले? की या तीन पक्षांमध्ये संवाद नव्हता, त्यांच्यामध्ये मतभेद होते. राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्ष या पदावर पुन्हा निवड होणं ही अत्यंत शर्मनाक, लाजीरवाणी अशी घटना आहे माझ्या मते. मला माफ करा, कदाचित मला याबद्दल सुद्धा हक्कभंगाची नोटीस येईल, तिला मी तोंड देईन. पण राहुल नार्वेकर हे विधानसभेच्या पदासाठी पहिल्यांदा पण अयोग्य होते, आजही अयोग्य आहेत असं पुन्हा एकदा तारस्वरात सांगायची हीच वेळ आहे. एकदा बदमाशी करणाऱ्या अध्यक्षाच्या पदावर जो बसला होता माणूस बदमाशी करणारा, त्याचीच तुम्ही पुनर्स्थापना करता. कशा प्रकारचं हे राजकारण? पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन, ते सुद्धा महाविकास आघाडीची घोडचूक आहे. राहुल नार्वेकर यांनी मुंबईतल्या कुलाबा या मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली. हा मतदारसंघ चुरशीच्या लढतीत सुद्धा येत नव्हता हे लक्षात घ्या. म्हणजे महाविकास आघाडीने इथे जो उमेदवार दिला होता तोही तुल्यबळ नव्हता. मी अनेकदा हे फेसबुकवर, ट्विटरवर लिहिलं होतं. महाविकास आघाडीच्या एकाही नेत्याने याला उत्तर दिलं नाही. हा कोण उमेदवार आहे? हा काँग्रेसचा नेता असेल तर मुंबई काँग्रेसमध्ये कधी त्यांचं नाव का ऐकू आलेलं नाही? यांना अशोक गेहलोत, राजस्थानचे माजी मुख्यमंत्री, यांचा आशीर्वाद आहे म्हणून तिकीट दिलं का? या निवडणुकीत राहुल नार्वेकरांना 2019 पेक्षाही जास्त मतं पडली. राहुल नार्वेकरांना 81,085 मतं पडलेली आहेत आणि हिरा देवासी काँग्रेसचे यांना 32,504 मतं पडलेली आहेत. लक्षात घ्या, म्हणजे राहुल नार्वेकर यांना 68% अधिक मतं पडली आणि काँग्रेसच्या उमेदवाराला 27%. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं, अनेक मतदारसंघावरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यामध्ये मतभेद झाले. हा मतदारसंघ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने का मागून घेतला नाही? कारण जनतेच्या दरबारामध्ये राहुल नार्वेकर यांचा पराभव करण्याची संधी उद्धव ठाकरेंना होती, पण उद्धव ठाकरेंनी सुद्धा हा मतदारसंघ मागून घेतला नाही. आणि निवडणूक होण्याच्या आधीच, मतदान होण्याच्या आधीच राहुल नार्वेकर यांचा विजय निश्चित झाला होता हे लक्षात घ्या. मुद्दा हा शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस किंवा महाविकास आघाडीने राहुल नार्वेकर यांच्या पराभवाचा सुद्धा प्रयत्न केला नाही. आणखी एक उदाहरण देतो तुम्हाला राहुल नार्वेकरांच्या पाठोपाठ. ajit pawar 5 तारखेला शपथविधी झाला 5 डिसेंबरला, आणि 6 डिसेंबरला बातमी आली की अजित पवारांची 1000 कोटींची मालमत्ता लवादाने मुक्त केली. म्हणजे दुसरे बदमाश, 1000 कोटींची मालमत्ता तुम्ही जप्त केली होती, ईडीची कारवाई केली होती, सीबीआयची कारवाई केली होती, शपथ घेतली आणि तुम्ही मालमत्ता मुक्त केली लवादाने. आता लवादांमध्ये किती राजकीय हस्तक्षेप होतो आणि कारण बघा काय कारण, म्हणे फिर्यादीने म्हणजे ईडीने कारवाई केली होती ना, पुरेसा पुरावा दिला नाही. कोणाचा पुरावा द्यायचा, कोणाचा पुरावा दडवायचा, हे सगळं सरकारी या सगळ्या तपास यंत्रणांच्या हातात असतं. तपास यंत्रणांचा गैरवापर बीजेपीने केलेला आहे. मला bjp विचारायचं आहे, तुम्हाला लाज नाही वाटत? जेव्हा पहाटेचा शपथविधी केला 2019ला, तेव्हा अजित पवारांचा जो इरिगेशन घोटाळा आहे 70,000 कोटीचा, त्या इरिगेशन घोटाळ्यामध्ये त्यांना अभय देण्यात आलं, क्लीन चिट देण्यात आली तेव्हा जेव्हा पहाटेचा शपथविधी केला. आणि आता 1000 कोटीची मालमत्ता मोकळी सोडली. अशीच ईडीने ताब्यात घेतलेली प्रफुल्ल पटेल यांची मालमत्ता सुद्धा सोडलेली आहे, भुजबळांना सुद्धा मोकळं सोडलेलं आहे. ही बदमाशांची पुनर्स्थापना आहे, ही बदमाशांची पुनर्स्थापना आहे. केवळ राहुल नार्वेकर आणि अजित पवारांची पुनर्स्थापना झाली असं नाही. पुढे बघा आता जेव्हा मंत्रिमंडळ होईल, या मंत्रिमंडळातले बहुसंख्य चेहरे हे जुनेच असतील. माझ्याकडून लिहून घ्या, एक दोन एक दोन नवीन चेहरे दिसतील तुम्हाला. एरवी बहुसंख्य चेहरे हे जुनेच असतील. ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत अशा मंत्र्यांना सुद्धा पुन्हा मंत्री केलं जाईल. ही लाजीरवाणी गोष्ट नाही. सुरुवात झाली आता राहुल नार्वेकरांपासून. खरं तर फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांपासूनच सुरुवात झाली आहे. फडणवीसांवर काय कमी गंभीर आरोप नव्हते. गृह खात्याची काय वाट लावली आहे हे आपल्याला माहिती आहे. म्हणून मी म्हणतो बदमाशांची ही पुनर्स्थापना आहे हे लक्षात घ्या. मला महाराष्ट्रातल्या जनतेला एकच प्रश्न विचारायचा आहे. प्रचंड बहुमत मिळालं या मंडळींना, 230 जागा, 237 जागा अपक्ष धरून यांच्या निवडून आलेले आहे. या सगळ्या निवडणुकीबद्दल एक संशयास्पद वातावरण आहे. पण ज्या 48% लोकांनी 48% मतं पडली आहेत महायुतीला, 34% महाविकास आघाडीला. ज्या 48% लोकांनी यांना मतं दिली त्यांच्या कर्माची ही फळं आहेत. तुम्ही का मतं दिली मला माहीत नाही. तुम्ही 1500 रुपयाची लाच घेऊन लाडकी बहीण म्हणून मतं दिलं असेल, तुम्ही जातीच्या नावावर मत दिलं असेल, तुम्ही धर्माच्या नावावर मत दिलं असेल, तुम्ही हिंदुत्वाच्या नावावर मत दिलं असेल, पण हे जे काय होतंय हे जर तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही महाराष्ट्राच्या वाटोळ्याचे हक्कदार आहात, हे लक्षात घ्या. गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्राचं संपूर्ण वाटोळं, महाराष्ट्राच्या राजकारणाचं, महाराष्ट्राची मान देशभरात खाली जाईल असं राजकारण इथे झालं. त्याचे हक्कदार तुम्ही आहात, कारण तुम्ही या लोकांना मत दिलेलं आहे. आणि त्याचेच परिणाम म्हणून हे तिघजण फडणवीस, एकनाथ शिंदे आणि ajit pawar सत्तेवर बसलेत आणि आज राहुल नार्वेकर सुद्धा विधानसभेच्या खुर्चीवर बसलेले आहेत. संतापाने माझा तळतळाट होतो मित्र. आज विधानसभेतली भाषणं पाहून यांना काही वाटतच नाही. हे निर्लज्ज आहेत, हे निगरगट्ट आहेत. या माणसाने सुप्रीम कोर्टाचा अपमान केला, या माणसाने जनतेचा अपमान केला, या माणसाने पक्षांतर विरोधी कायद्याची वाट लावली आणि याची हे लोक स्तुती करतायत. मला माहित नाही तुम्हाला काय वाटतं, मला माहित नाही. निवडणुकीतल्या विजयामुळे ही पापं धुवून निघतात असं मला किंचितही वाटत नाही. तुम्ही निश्चित करा. मारकडवाडीच्या लोकांनी जे करायचा प्रयत्न केला ते गावागावात झालं पाहिजे असं मला वाटतं. गावागावात मॉक पोल घ्यायला, अभिरूप मतदान घ्यायला कोणतंही सरकार विरोध करू शकत नाही. आम्हाला अभिरूप मतदानाची चळवळ सुरू करायची आहे महाराष्ट्रामध्ये. ती जर केली विरोधी पक्षांनी तर कोणीही थांबू शकणार नाही, कोणताही कायदा थांबू शकणार नाही. माझं विरोधकांना एवढंच सांगणं आहे, आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने जो कणखरपणा दाखवला तो दाखवा, विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादीला. लाचारी करू नका सत्तेपुढे. तुम्ही संख्येने कमी असलात तरी सुद्धा, संख्येने कमी असताना सुद्धा छगन भुजबळ असतील, मृणाल गोरे असतील, कृष्णराव धुळूप असतील, या सगळ्या आमदारांनी विधानसभा गाजवलेल्या आहेत. एकेकाळी शरद पवारांनी सुद्धा विरोधी पक्षनेते असताना, संख्या कमी असताना विधानसभा गाजवलेली आहे. कारण विरोधी पक्षाचे आमदार आणि नेते हे जनतेचे खरे झुंजार प्रतिनिधी असतात. तुम्हाला संघर्ष करायचा असेल, तुम्हाला जनतेसाठी लढायचं असेल तर तुम्ही ते लढू शकता आणि यांना जाब विचारू शकता, जो आज तुम्ही विचारला नाही, जी संधी आज तुम्ही घालवलीत. राहुल नार्वेकरांना खुर्चीत बसल्यावर विचारायला पाहिजे होतं, तुम्ही गेल्या वेळेला जे केलं ते लाजीरवाणं नव्हतं का, याचं उत्तर द्या, हे विचारायला पाहिजे होतं कोणीतरी. आज एकाही विरोधी पक्षाच्या आमदारांनी हा प्रश्न विचारला नाही. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. मित्र, खूपच क्लेशकारक अशी आजची घटना आहे. बाकी विश्वासदर्शक ठराव वगैरे मंजूर होणार होता, उपचार होता, तुमच्याकडे बहुमत आहे, तुम्ही काही कराल. पण मी या सरकारला सांगू इच्छितो की तुमच्याकडे पाशवी बहुमत असलं तरी आमच्याबरोबर जनमत आहे हे लक्षात ठेवा. मीडियाबरोबर, पत्रकारांबरोबर आणि जनतेबरोबर जनमत असतं. त्यामुळे त्या जनमताचा अनादर कराल तर आम्ही तो खपवून घेणार नाही. म्हणूनच आज राहुल नार्वेकर आणि ajit pawar यांच्या बाबतीत ज्या घटना घडल्या त्याचा मी निषेध करतोय.